हाय हॅलो नमस्कार, मी दीपाली तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवर. तर आता हा व्हिडिओ आहे कालचा. तर मी आता ना घरातली साफसफाई काढलेली आहे थोडी. तर ते जे माझ्या किचनचं होतं ना खाली, तर तिथं खूपच असे काळे डाग पडलेले होते, म्हणजे तेलाचे डाग होते सगळे ते. तर ते मी एकदा घासून घेतलेले आहेत आणि व्हिडिओ थोडा फास्ट केलेला आहे, कारण मग खूप व्हिडिओ मोठा होतो त्याच्यामुळं. तर मी इथे आहे ना माझी शेगडी आहे ना ती पण घासून घेतलेली आहे स्वच्छ. तर तर आता मी ते काय केलेलं आहे, हे जे वरचं जे होतं ना वॉलपेपर लावलेला तो पण काढलेला आहे, कारण तो खूपच असा तेलकट तुपकट झालेला होता, त्याच्यावर खूप असे डाग पडलेले होते, तर तो काढून घेतलेला आहे. तिथे दुसरा कागद म्हणजे दुसरा वॉलपेपर लावणार आहे आता. आणि आता मला घर पूर्ण आता स्वच्छ करून घ्यावं लागेल, स्टेप बाय स्टेप एक एक काम मी सगळं काढणारच आहे. आणि वरचं पण मीच काढणार, मी वरचं पण स्वच्छ करणार आहे सगळं. तर आता एवढं मी स्वच्छ केलेलं आहे. तर पसारा बघू शकता किती मोठा निघलेला आहे घरात. तर भांडे कपडे सगळे सगळं मी पसारा काढून ठेवलेला आहे, पूर्ण आवरून घेते मी. तर आता इथे आहे ना ते जे मसाल्याच्या डब्याचं ठेवायचं होतं ना,
प्लॅस्टिक स्टोरेज म्हणजे भाजीपाला ठेवायचं जे टारलं असेल ना ते
ती पण स्वच्छ घासून घेतलेली आहे आणि तिला पुसून घेतलेली आहे मी. तर इथे आता हा जो पसारा आहे ना घरातलेला घरातला तो सगळा काढलेला आहे. तर व्हिडिओ थोडा फास्ट केलेला आहे, थोडं समजून घे जा. आता हे जे काही घरामध्ये जे काही असं तो काही पसारा होता ना सगळं काढलेला आहे, म्हणजे काही रिकाम्या शिशात होत्या तेलाच्या, तर काही तर काही सगळं काढलेलं आहे. सर डाग उमटलेले ते काढले, ते पूर्ण घासून घेतलेलं आहे. आणि आता आहे ना उन्हाळा लागलेला आहे, तर हा माठ होता ना मी बाहेर ठेवलेला आहे पाणी भरून ठेवायसाठी. पहिले त्याला धुवून काढते म्हटलं स्वच्छ, आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये पाणी भरून ठेवते. तर इथला सगळा पसारा जो होता ना खाली पडलेला सगळा का काढलेला आहे मी. आणि तेलाच्या तेलाचे जे पाकिट आहेत ना ते खूपच जमा करून ठेवलेले
आहेत. तर मी काय करणार आहे, ते तेलाचे पाकिट आहेत ना आता ते एकदम असे कट करून त्यातलं तेल तेल काढून घेणार आहे, म्हणजे ते कामा येते मला,
म्हणजे दिवा लावायला पण कामा येतं. तर शेजारच्या ताई आहेत ना त्यांनी आम्हाला महाशिवरात्रीचा प्रसाद दिला होता, साबुदाण्याची खिचडी. तर मग ते लेकरांनी खाल्लेलं आहे. तर मग आता हे जे कॉट आहे ना त्या कॉटच्या खाली खूपच असं म्हणजे झाडून काढता येत नाही व्यवस्थित, रोज काढायचा प्रयत्न करते मी, पण काही काही जे राहतेच म्हणायचं धूळ, तर मग आज पूर्ण काढून घेत आहे मी. गादी पण काढलेली आहे आणि त्याच्या खाली धूळ आहे ना खूप झाली होती ती पण काढत आहे. तर कधी हप्त्यातून म्हणा हा पसारा काढायलाच पाहिजेत, पण मला आता माझ्या ज्या गाद्या आहेत ना ते वरती नेऊन त्याला ऊन दाखवायचं आहे चांगलं, कारण त्याच्यामध्ये थोडीशी अशी म्हणजे धूळ जमा होत असती आपली रोजची, त्याच्यामुळं. तर आता आता वरचं जे झालं ना सगळं स्वच्छ, तेव्हा मी गाद्या वरती वाळू घालायसाठी नेणार आहे. तर
तर आता इथे आहे ना सगळं झालेलं आहे झटकणं झाटकणं. तर थोडं थोडी क्लिप घेतलेली आहे मी, नाही तर व्हिडिओ खूपच मोठा झालेला असता. तर आता मी इथे पहिले हे गाद्या व्यवस्थित ठेवते आणि त्याच्यानंतर याच्यावर बेडशीट टाकते. तर मी ना माझा व्हिडिओ काढायचा म्हणजे ब्लॉग काढते खरी, पण ट्रायपॉड ठेवते मी व्यवस्थित, पण याच्यामध्ये मी पूर्णच काऊन येत नाही काही समजत नाही. निरा अर्धवटच येते. तर असो, जाऊ दे आता, इग्नोर करा. तर आता इथे पटकन बेडशीट टाकलेली आहे मी. आणि आता घरातले जे कामं असतात ना ते कधी काही संपत तर नसतातच. आपण किती बी डेली रुटीन करा, सगळ्या गोष्टी करा, पण घरामध्ये कामं असतातच पडलेले. पण आपण कसं जे आपलं रुटीन असतं ना तेवढ्या पुरतं दाखवत असतो, त्याच्या व्यतिरिक्त घरामध्ये खूप मोठे कामं असतात. तर असं असतं. तर इथे माझी मुलगी बसलेली आहे, तिला मी आता कामं म्हणजे ती म्हणत होती मला, मम्मी मला सगळं हे व्यवस्थित करून दे, मी घरं पुसून घेते. तर मग मी तिला म्हटलं तू घरं काय पुसू नको, तू वरती जा आणि कपडे धुवून काढ मग वॉशिंग मशीनमध्ये. तर आता मी पटकन घरं पुसून घेते. आणि माझं कसं आहे घर पुसायचं, आता याच्यामध्ये मी टोपल्यात पाणी घेतलेलं आहे. आता भांड्याचा राडा बघू शकता किती मोठे पडलेले आहेत, कारण सगळे भांडे काढलेले आहेत मी, जे असे खराब झाले असतील ना, असे तेलकट तुपकट म्हणा, काही मसाल्याचा डब्बा, असे डबे होते ना, ते सगळे काढलेले आहेत मी धुवायसाठी, घासायला. तर आता मी घर पुसत आहे. याच्यामध्ये टाकलेलं आहे छान फिनाईल. आता हे एकदम स्वच्छ आणि क्लिन्झिंग करून घेते. माझं कसं आहे माहिती आहे का, जोपर्यंत मला असं वाटत नाही की ती प म्हणजे फरशी निघली नाही तोपर्यंत मी याला दोन वेळा चांगलं स्वच्छ असं पुसून घेत असते. आणि जेव्हा मला वाटलं चांगलं स्वच्छ निघलेलं आहे तेव्हाच मी त्याला, लेकरं आले बाहेरून, लेकरं तर पाय धुवून काढतात, पण ना पाय काही पुसत नाही आणि काही नाही, तसेच पाय पुन्हा उमटतात. तर मग इतका राग येतो ना, तर खूपच असं वाटते आपण दिवसभर कामं करा आणि यांना कसं कळत नाही, तेच मला समजत नाही. तर असं असतं लेकरांचं. तर मी त्यांना ओरडते की पहिले पाय चांगले स्वच्छ धुवून काढा, पाय पुसा, तेव्हाच तुम्ही आतमध्ये येऊ शकता. पण लेकरं लेकरच असतात. मी ना इथे चांगलं कॉटच्या खालून पण घेत आहे स्वच्छ पुसून, म्हणजे जी काही धूळ असेल ना ती सगळी बाहेर येते. म्हणजे झाडून तर घेतलेलं आहे मी काढून, पण जे एकदा स्वच्छ केलं ना, पुसून घेतलं ना, तर मग तेवढंच छान वाटतं. आणि पण आता समजा जर हा पसारा जर व्यवस्थित असताना लावलेला तर मग एवढं टेन्शन नसतं म्हणायचं, सगळं पटकन कामं पण झाली असते आणि इतकं कचरा पण नसतं झालेला असता. पण असो, मी सगळे ॲडजस्ट करते म्हणायचं. तर यांनी आहे ना काल पुन्हा छान असे दोन झाडं आणलेले आहेत. तर मला खूप खूप झाडं आणायची आहेत माझ्या दारामध्ये, आणि मला झाडं खूप आवडतात. आणि खरंच मला असं झाडामध्ये असं बसू वाटतं, मला खूप छान असं पॉझिटिव्हिटी व्हायब्रेशन येतं. आणि मला जर असं निगेटिव्ह जर लो फील झालेलं असलं ना, मी माझ्या झाडांच्याजवळ बसून राहतं, तिथे मी म मला छान वाटतं आणि मला एक पॉझिटिव्ह व्हायब्रेशन मिळतं. ना तुम्हाला असं सांगावंसं वाटलं म्हणून मी सांगत आहे, जर कधीतरी असं लो जर फील जर होत असेल ना तुम्हाला पण, तर नेचरमध्ये एक राऊंड मारा आणि खूप छान वाटेल तुम्हाला पण. सगळ्यांना असेलच माहिती ही गोष्ट, पण तरी मी सांगत आहे, नेचरमध्ये राऊंड मारायचं छान वाटतं. तर मी थोडंसं कसं बाहेर थोडंसं कसं फिरायला जायचं, छान डीप ब्रिदिंग करायची, तर खूप छान असं वाटतं, मेडिटेशन करायचं.
खूप छान वाटतं. तर चला, झालेले आहेत माझे घरं पुसून सगळे. तर आता भांड्याचा राहाडा खूप मोठा पडलेला आहे. तर खूप मोठे भांडे पण काढलेले आहेत मी घासायला. तर आता पहिले घरं पुसून झाल्यानंतर लगेच मी आता माझे भांडे घासून घेते. काय पूर्ण काही व्हिडिओ काही शूट केलेलं नाही आहे मी. थोडंसं म्हणजे काय फक्त साफसफाई किचनमधली जे होतं ना तेवढं तेवढं स्वच्छ केलं आणि बाकी घर पुसले स्वच्छ. आणि ते कॉट आहेत ना त्याच्यावर जे गाद्या गिद्या त्या स्वच्छ केले. आता बघू शकता भांडे किती मोठे पडलेले आहेत. मी आता भांड्याचा व्हिडिओ काही जास्त टाकलेला नव्हता, कारण ते ट्रायपॉडमध्ये मोबाईल लावा आणि पुन्हा ते उठबस करा, त्याच्यामुळे जाऊ दे म्हटलं. डायरेक्ट मी भांडे घासल्यानंतरच तुम्हाला व्हिडिओ म्हणजे जी क्लिप होती ना ती दाखवलेली आहे. तर आता एवढं मोठं टोपल्यातलं पाणी आता फेकून देते बाहेर, खरकटं पाणी. आणि झालेलं आहेत माझे भांडे बी घासणं, फ्रेश पण आंघोळ पण झालेली आहे माझी. तर इथे माझी मुलगी आणि मोठ्या मुलीची आणि लहान मुलगी भांडणं झाले होते, तर मी तिला शांत बसवत आहे. तर ही माझी मुलगी आहे. तर इथे माझ्या मुलीने माझा फोटो काढला, काय चुडेल दिसू लागली मी. तर चला, बाय बाय.